नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आलेलो आहोत Kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये. कोल्हापूरची लढत छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार संजय मंडलिक यांच्यामध्ये, शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत होते. राजकारण तापलंय कोल्हापूरमधलं आणि कोल्हापूरमधील जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. रंकाळा तलावावर आपण आहोत. रंकाळा तलावाच्या बाजूला जे पर्यटक आलेले आहेत किंवा जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की कोल्हापूरमध्ये हवा कोणाची आहे? शाहू महाराज निवडून येऊ शकतात की संजय मंडलिक निवडून येऊ शकतात? संजय मंडलिक मागच्या वेळेस शिवसेनेच्या चिन्हावर, धनुष्यबाणावर निवडून आले होते, परंतु मधल्या काळात त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली आहे आणि ते एकनाथ शिंदेसोबत गेलेत. त्यामुळे संजय मंडलिक यांच्यावर नाराजी आहे का? शाहू महाराज पहिल्यांदाच राजकारणात येत आहेत. शाहू महाराजांना कोल्हापूरकर पसंती देतील का? पाहूयात. निवडणुकीला काहीच दिवस बाकी आहेत, काही तास बाकी आहेत. तत्पूर्वी कोल्हापूरचं वातावरण कसं आहे याचा मागोवा घेऊ. कोल्हापूरची निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही, मला माहित नाही.
निवडणूक लागली माहिती आहे का? कोल्हापूरची निवडणूक लागली माहिती आहे का?
अहो, हे प्रसिद्धच आहे. कोल्हापूरची एका विभागातली निवडणूक आहे 7 तारखेला.
उमेदवार कोण आहेत?
उमेदवार कोण आहेत? एवढं डबल त्या मशीन लागणार आहे. 15-20 जण आहेत तिथं.
मुख्य उमेदवार कोण आहेत?
मी सांगतोय काय तुम्हाला, तिथं त्या मशीनवर गेल्यानंतर समजणार प्रत्येक जण.
शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक लढत.
अहो, असं विरुद्ध विरुद्ध काही नाही. प्रत्येकाला वाटतंय, प्रत्येकाने आपापल्या पक्षाचा उमेदवार उभा केलेला आहे. लक्षात आलं काय? आणि कोण वैयक्तिक उभारलेले आहेत.
शाहू महाराजांचं चिन्ह काय?
हे बघा, चिन्ह त्यांच्या पक्षानं जे दिलेलं आहे ते चिन्ह आहे, हात चिन्ह आहे त्यांचं. आणि काय, तुम्ही पत्रकार लोक आहात, आम्ही सुद्धा त्यातलं गेलेलो आहे. माझं काय वय वर्ष आता 72 वर्ष वय आहे. मी ह्यातलं सगळ्यात आलेला माणूस आहे. लक्षात आलं? हे राजकारणाचं कसं असतं, दोन वेळा मी कॉर्पोरेशन इलेक्शनला उभारलेला माणूस आहे. त्यामुळे तुम्ही हे तुम्हाला कोणाला घ्यायची आहे ती मदत तिकडे प्रत्येकाला जाऊन विचारा जावा, कोण कोणाबरोबर विरोध आहे का आहे.
तापलेलं आहे का वातावरण कोल्हापूर?
स्थानिक आता तापलं म्हणजे सूर्यानं तापलेलंच आहे की.
राजकारणाने तापलंय का?
मी सांगतोय काय तुम्हाला, ते पुढच्या महिन्यात 4 तारखेला कळणार तापलंय का गार झालंय ते.
आपण कोल्हापूरमध्ये आहोत. प्रतिक्रिया आपण पाहिली, राजकीय वातावरण किती तापलंय याचा अंदाज येतोय. तर काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
शाहू महाराज आणि संजय मंडलिक.
शाहू महाराजांचं चिन्ह काय?
काँग्रेस.
आणि त्यांच्या विरोधात जे मंडलिक आहेत त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
शिवसेना, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कशी लढत होईल? एकतर्फी होईल का काट्याची होईल?
काट्याची होईल असं
कुणाची चर्चा आहे, हवा कोणाची आहे?
आता हवा इथं कोल्हापुरात म्हणलं तर शाहू महाराजांचे आहे.
शाहू महाराजांची. पण मंडलिक सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत, तर त्यांचाही दबदबा असेल ना?
आहे की, त्यांचा पण आहे, तर जास्त हवा म्हणला तर शाहू महाराजांचे आहे.
का बरं शाहू महाराजांची का हवा आहे?
आता ते नवीन उमेदवार, म्हणजे तसं नवीन उमेदवार आहेत. म्हणली काय इकडं आता कोल्हापुरात जास्त म्हणजे फिरलेलेच नाहीत, असं जास्त फिरलेलेच नाहीत, त्यामुळं.
हे म्हणतायत शाहू महाराजांची हवा आहे, काय वाटतं?
होय, खरोखर शाहू महाराजांचा हवा आहे कोल्हापुरात.
मंडलिकांना का नाराजी मंडलिकांवर?
त्यांनी इकडे कुठे काय कामं केलेलं नाही, विकास तरी कोल्हापुरात दिसलेला नाही. बाहेर त्यांनी कामं केल्यात कोल्हापुरात.
भाजप सोबत आहेत ते.
हो, भाजपसोबत आहेत, खरं कामं केलेलं नाहीत. त्यामुळे शाहू महाराज कशी पुरोगामी कोल्हापूर आहे त्यांच्या इथे, त्यामुळे शाहू महाराजांना आम्ही निवडून आणणार.
पुरोगामी कोल्हापूर काँग्रेस सोबत जाईल.
काँग्रेस सोबत आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की काय प्रतिक्रिया आहे त्यांची जाणून घेऊ. माहिती आहे का कधी आहे मतदान?
7 तारखेला.
उमेदवार कोण आहेत?
राजू शेट्टी.
राजू शेट्टी. राजू शेट्टी हातकणंगलेला आहेत. तुम्ही हातकणंगले मधले?
राजे, राजे.
राजे. राजेंचं चिन्ह माहिती आहे का?
हात.
हात. हाताला साथ देतील का लोक?
देणार की.
धनुष्यबाण आहे त्यांच्या विरोधात.
हा.
मंडलिकांचा. मंडलिक पण कसलेले राजकारणी आहेत, मग कशी होईल लढत?
लढत तर तुल्यबळ होणार, पण बघू आता काय होतं.
काय अंदाज काय वाटतो तुमच्या अनुभवानुसार?
अनुभवानुसार बहुतेक राजे येतील असं वाटतंय.
राजे येतील. तर महिलांमध्ये कोणाची चर्चा आहे, धनुष्यबाणाची की हाताची?
हाताची.
हाताची. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न.
हा, एवढा जोर नाही.
एवढा जोर नाही.
नाही, हा.
राजकारण तापलंय, सगळे राजकीय पक्ष प्रचार करतायत, तुमच्याकडे येत असतील ना?
काय येतात खरं, आचारसंहितेमुळे कसं जरा त्यांच्या बंधन आहेत ना, त्यामुळे जरा मर्यादित स्वरूपात हे करतात ते.
पूर्वी असं नव्हतं.
पूर्वी नव्हतं असं.
पूर्वी कुठे झेंडे लागायचे?
लागायचे. आता कसं त्यांना इलेक्शन डिपार्टमेंटनं त्यांना त्यांच्यावर बंधनं आणले ना, त्यामुळे ते मर्यादित स्वरूपातच घेतात.
मग कसं सरकारचं धोरण कशी आहेत सर्वसामान्यांसाठी?
आहे, ठीक आहे, खरं एकदम पण असं हे नाही आहे, म्हणजे जसं पाहिजे तसं महागाई नाही नाही, महागाई कमी केली पाहिजे.
समाधान पण नाही आणि नाराजी.
महागाई जरा जास्त हे आहे ती त्यांच्यावर, त्यामुळे महागाई पाहिजे कमी.
कोल्हापूरच्या अशा कोणत्या समस्या राहिल्यात की ती सरकारने करायला पाहिजे?
रस्ते, परत तुम्हाला म्हणतो ड्रेनेज लाईन.
ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे.
हा, पंचगंगा नदी प्रदूषण, रंकाळा.
रंकाळ्याचं काय?
रंकाळ्याचं पण हे आहे ना, आता काम चालू आहे.
सुशोभीकरण करायला पाहिजे.
सुशोभीकरण केलं पाहिजे.
राजकारणी जे लोक आहेत ते निवडणुकीला आले की आश्वासन देतात आणि परत गायब होतात.
फक्त आश्वासन देतात. आता कोल्हापुरात एवढे नेते असून काही उपयोग होत नाही.
म्हणजे ते राजेच राजकारणात आले कोल्हापूरचे, यायला पाहिजे होतं का त्यांनी?
हो, यायला पाहिजे होतं, याच्या अगोदरच यायला पाहिजे होतं.
यायला पाहिजे होतं. उशीर झालाय.
हा, उशीर झालाय.
पण राजे आता हातासोबत आले, हाताला लोक साथ देतील का?
हा, देणार, देणार, देतील.
देतील. पण मंडलिक पण कसलेले आहेत.
हाय, दोघं पण चांगले आहेत, दोघे उमेदवार पण चांगले आहेत, दोघांना पण संधी आहे, दोघांना पण.
उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
उमेदवारांनी लक्ष दिलं पाहिजे, कोल्हापूरकडे हे केलं पाहिजे. कोल्हापुरात नेते असून त्या मानानं विकसित झालेलं नाही, जसा पाहिजे तसा विकास झालेला नाही.
विकास नाही झाला अजून.
नेते आहेत भरपूर, खरं
नेत्यांचा विकास होतो तसा कोल्हापूरचा झाला पाहिजे, तसा झाला पाहिजे.
कोल्हापूर झालेलं नाही, झाला पाहिजे.
यांचा व्यवसाय राजकीय पक्षांचे झेंडे विकण्याचा आहे, स्कार्फ विकण्याचा आहे. आपण त्यांच्याशी बोललो, त्यांनी एक सुज्ञ नागरिक म्हणून कोल्हापूर बाबत एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. नेत्यांचा विकास जसा होतोय त्याचप्रमाणे कोल्हापूरचा विकास झाला पाहिजे आणि तरच या कोल्हापूरमध्ये शान वाढणार आहे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कोण आहे उमेदवार?
शाहू महाराजांच्यातले घरातले आहेत.
शाहू महाराजांचं चिन्ह कोणतं आहे?
हात.
त्यांच्या विरोधातले उमेदवार कोण आहेत?
मंडलिक.
त्यांचं चिन्ह काय?
त्यांचं चिन्ह माझ्या काय लक्षात नाही एवढं.
धनुष्यबाण आहे चिन्ह.
धनुष्यबाण, हा.
मागच्या वर्षी निवडून आलेले आहेत. शाहू महाराज त्यांना टप देऊ शकतात का? देतील.
हो.
शाहू महाराजांना का पसंती दिली जाते?
हा?
पसंती का दिली जाते शाहू महाराजांना?
लोकराजा असल्यामुळं.
लोकराजा असल्यामुळे.
हो.
पण ते न्याय देऊ शकतील जनतेला?
देऊ शकतील.
देऊ शकतील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लागली माहितीये का?
माहिती.
कधी मतदान?
हा,
मतदान कधी आहे?
मतदान मंगळवारी.
करणार का मतदान तुम्ही?
करणार घेऊ.
कोणत्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे? कसा पाहिजे उमेदवार?
काय दोन्ही सारखीच येतात तसं काय.
दोन्ही दोन्ही सारखेच.
मग आता काय ते.
ते नाही म्हणत, म्हणजे उमेदवाराचं चारित्र्य किंवा त्याचे काम करण्याची कसब कशी पाहिजे?
चांगली पाहिजे बाबा, कार्यकर्ते सोडवलं पाहिजे.
चांगली पाहिजे, लोकांचं प्रश्न सोडवले पाहिजे. आता दोघांपैकी कोणाला पसंती देतील कोल्हापूरकर?
साधारण म्हणली की
मंडलिक. का बरं मंडलिकांना देतील?
त्यांच्या वडिलांनी त्यांची केले चांगलं, ठराविक ठिकाणी चांगलं काम केलं म्हणजे ऐकाय आव्हाने मिळाले.
हा, म्हणजे मंडलिकांची हवा आहे का? कुठले आहे तुम्ही? कुठले तुम्ही?
असुरले पुरले, हातकणंगले मतदारसंघ. बोला.
हातकणंगलेत कोणाची हवा आहे?
हा, आपला हवा कोणाची माहित नाही हो भाऊ. आम्ही हवा खाऊनच बाहेर आलोय, का तर गावाकडे रोजगार नाही म्हणून आम्ही इकडे कामाला आलोय.
रोजगारच नाही.
गावाकडे रोजगार नाही.
मग आता राजेश
रोजगार आहे, कुणाकडे रोजगार आहे माहिती आहे का? जो घाणवाल्याकडे काम करतोय, ऊसतोडणी काम करतोय, त्याच्याकडे रोजगार आहे. मग त्याच्याकडे व्याजाने पैसे घ्यायचं, 20,000 रुपये देणार तो, एक वर्षानंतर 40,000 रुपये होणार, मग त्याचा काय उपयोग आम्हाला का?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
शाहू महाराज आणि मंडलिक.
काय चिन्ह आहे दोघांची?
धनुष्यबाण आणि हात.
हवा कोणाची, हाताची का बाणाची?
हाताची.
मंडलिक तर विद्यमान खासदार आहेत, त्यांची कामं नाहीत का?
नाहीत काम.
महाराजांना का निवडून देतील लोक?
महाराजांना त्यांचे पूर्वी जे काम त्यांची आहेत ना, शाहू महाराजांनी कामं पहिले केलेले आहेत, धरण वगैरे बांधलेलं आहे. त्या शाहू महाराजांनी लोकांना जमिनी दिलेल्या आहेत पूरग्रस्तांना, त्याच्यामुळे त्यांना निवडून येणार.
पण ते लोकांची कामं करू शकतात का?
शकणार की.
खुर्द बिद्री.
सांगली.
नाही नाही, कोण आहे?
मतदारसंघ कोणता तो?
मतदारसंघ कागल.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
मंडलिक आणि राजेशाहू महाराज.
मंडलिकांचं चिन्ह काय आहे?
मंडलिकांचे धनुष्यबाण आहे.
आणि महाराजांचं?
महाराजांचा हात.
मग हात का बाण, कोणाची चर्चा आहे तुमच्या गावाकडे?
आता काय करणार, आता बघूया आता काय करणार.
तुमच्या गावाकडे काय चर्चा आहे?
गावावर चर्चा काय आता गावाला मी कसं आलं, तालुकावर बघायला तो.
आपण गावामध्ये काय?
गावामध्ये काय आता हा हेच सांगणार, दुसरं काय.
कोणाची, हाताची का बाणाची? मंडलिक की शाहू महाराज?
म्हणले अरे हा तुम्ही
मंडलिक
मंडलिकांची. का बरं मंडलिकांची हवा आहे?
हा.
मंडलिकांना का पसंती देत आहेत लोक? का बाबा मंडलिकांना मत द्यायचं तर ठरलेलं असतं ना, हे पक्षाचे म्हणून द्यायचं, सरकारचे म्हणून द्यायचं, काम केलं म्हणून द्यायचं, तर का बरं लोक देणार आहेत त्यांना मत?
आता काय समजा आपल्या
काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे?
आता हवा काय बोलता येत नाही कोणाच्या आहे. मंडलिक साहेबांची सीट म्हणजे कसं आहे, भाजप म्हणून निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहे. की आता कसं आहे, राजे म्हणलं तर कसं आहे, कोल्हापूरसाठी राजेंचं जसं भविष्य आहे, लोकांचं आतून त्यांना प्रेम आहे.
संजय मंडलिक यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, मग त्याबद्दल नाराजी आहे त्यांच्यावर असं बोललं जाते, आहे का खरंच नाराज?
कुणाचं म्हणताय?
जे मंडलिक जे आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते उद्धव ठाकरेंसोबत होते, त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्यामुळे त्यांच्यावर नाराजी असं बोललं जातंय, तसं जाणवतंय का?
नाही नाही, तसं काय नाही जाणवत.
हा?
नाराजी काय नाही हो तुझी.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं होतं ना.
सोडलं नाही काय, त्यांनी पटाने सोडून दिले, त्यात काय.
आपण उद्धव ठाकरे त्यांच्या प्रचाराला आले होते आणि तरी पण त्यांना त्यांनी सोडलं.
आता ती गेले काँग्रेसकडे गेले.
मागच्या निवडणुकीत त्यांना तिकीट पण उद्धव ठाकरेंनीच दिलं होतं, त्या सभा पण घेतल्या होत्या, तरी पण त्यांनी सोडलं, त्यामुळे लोकांमध्ये नाराजी असते ना.
अहो 40 शाळेच्या 40 गेले ना खावे आमदार, त्यामुळे काय करणार ते तरी, असं आहे ना शेवटी.
पण मग लोकांना उत्तर द्यावे लागतात ना.
उत्तर द्यायला पाहिजे तर काय जनता काय दिली ते उत्तर
भेटेल का उत्तर? मतदानाचं उत्तर भेटेल का?
बघा साहेब, आपण काय सर्वसामान्य लोक आहे.
सर्वसामान्यच म्हणतो ना,
ऐका, त्यांचं कसं आहे, ते आज पुढारी आहेत, आज लोक त्यांच्यासाठी काही इकडे तिकडे उड्या मारू शकतात, काय करू शकतात, ते उद्या एकत्र होऊ शकते.
ते उद्या एकत्र पण येऊ शकतात.
त्यामुळे जनतेने ठरवायचं आपल्याला भविष्यासाठी कोण चांगला आहे, बरोबर आहे ना?
किती टायमाला धरणार?
आपण कोल्हापूरमध्ये होतो आणि या कोल्हापूरच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. शाहू महाराज की संजय मंडलिक, नक्की कोण निवडून येणार याच्यासाठी आता काही तास शिल्लक राहिलेले आहेत मतदानाला आणि मतदानामधून मतदार योग्य उमेदवाराला निवडून देतील अशीच अपेक्षा करू. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, Kolhapur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.